चला मसाला लावून तर झालाय, आता बाकीची तयारी करू.
पण पोपटी लावतो ना त्याच टाईपने, पण ते अर्धा तास ठेवावं लागतं.
हा हा, पण ते कसे मडक्यात असते ना, हा पत्रा आहे. चला आता बघूया आतमध्ये कोंबडी शेकली का.
शेपाचं
हे काठी कर
हे मस्त शिजलाय, एक नंबर.
भारी, चव कशी आहे? हा हे मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज भन्नाट असा प्लॅनिंग झाला आहे. कोंबडी एक वेगळ्या पद्धतीने आम्ही भाजणार आहोत, अख्खी कोंबडी आता तुम्हाला बघायला भेटेल. तेव्हा त्यासाठी इकडे एक ओलीवाली काठी पाहिजे, भाऊजींना घेऊन आलो इकडे. आता इथून झाली रेडी. आता ही काठीमध्ये अशी कोंबडी लावून त्याच्यावरती डबा ठेवून आम्ही आता कसं करतोय ते तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका, मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला संध्याकाळची वेळ आहे, फटाफट सगळं रेडी करूया. कोंबडी तर आणलेली आहे फुनगुसमधून जाऊन. आता आपले फंटर आहेत सगळे, भाव आहेत सगळे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. हे बघा इकडचं वातावरण बघा, माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये असंच बघत असाल तुम्ही. फणस पण लागला इथे. हो पिकला काय हो?
नाही पिकलाय तो, नाही पिकलाय, तयार झालाय पण पिकलाय नाही.
हा तयार झालाय काय?
काढला तर तयार होऊन पिकल तो.
पाऊस आला, पिकणार कधी?
पिकणार हा पावसात पिकतो तो, पावसात तो पण कापावाला.
अच्छा तो कापा आहे का?
हा
एकदम जवळजवळ लागतात खालती.
एवढा मोठा होतो पण.
आणि पाऊस दर दिवशी थैमान घालतोय. आता कुठं जरा शांत झालाय. चला जाऊया आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया आजच्या ह्या वातावरणामध्ये. हो हो, चला सगळे मसाले घेतलेले आहेत. आम्ही चिकन 65 घेतलेला आहे मसाला. चला आज आम्ही आणलेली आहे 2 किलोची कोंबडी, जी व्यवस्थित कटिंग करून साफ करून आणलेली आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये मसाला घेतलेला आहे चिकन 65 आणि अद्रक लसूण पेस्ट आहे, हा घरगुती मसाला आहे, आणि मीठ.
अरे दही नाही आणलं, दही आहे कुठं?
दही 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 दही.
पहिली पेस्ट लावून घ्यायचे, पूर्ण अख्खी कोंबडी आहे.
मोठा हात जाते.
नाही चांगला आहे.
बस बस, पाण्याचं सुटेल सगळं माहिती आहे.
सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. इकडे पोट्टा आणि कलेजी आहे. सगळे पहिले मसाले लावून घेऊ. आम्ही मस्त त्याला ना असे कट लावून पण घेतलेले आहेत. हे बघा, म्हणजे व्यवस्थित त्याला,
कोणता तांदूळ बघ.
आणि ह्याच्यामध्ये आहेत ना व्यवस्थित मसाले वगैरे लागतील त्याला.
हा मिक्स करून नंतर मग लावायला लागतो माहिती आहे. मसाला चांगला भरायला लागतो.
मसाल्याचा कलर बघ कसला आलाय. कोणता मसाला हा?
कोल्हापुरी आहे.
एकदम लाल लाल
मीठ पाहिजे.
हा मग मी परवा परवा आणलाय मी.
भडक झाला एकदम.
मीठ किती टाकले?
एवढं टाकला नाही.
मीठ घे जरा अजून नाही.
झालं, सुरुवात झाली.
सुरुवात. चला व्यवस्थित मसाला लावून घेऊ त्याला आतून बाहेरून. आज भाऊजी सगळं काम करतायत. मसाला वगैरे लावायचा सगळा व्यवस्थित.
सूर्याला नाही माहिती आता वरती ते वरती माहिती आहे, हे माहिती आहे त्यांना.
काप मारलेले असले ना मग आतमध्ये व्यवस्थित मसाला पण लागतो आणि भाजल्यानंतर त्याला चव पण चांगली लागते.
ह्याला घे, ह्याला घे, ह्याला घे, ह्याला घे. हाय हाय ना आता जरा मध्ये घे. सफेद कुठून आलं मध्ये?
काका मी त्याला कापायला पाहिजे.
लालपट व्हायला पाहिजे पुरी, लालपट.
हा एकदम लाल लाल झाला पाहिजे.
ते होणार ते लाल नंतर.
आज काहीतरी वेगळा प्रयोग करणार आहोत आम्ही.
अजून एक कोंबडी पाहिजे होती मला.
अजून एक पाहिजे होती.
नाही रे, बरोबर आहे.
<laughs> किती बोर किती आहेत हा?
एकदा माहिती आहे रे काय सांगायचं.
नाही पण जास्त कसं जास्त नाही झालं पाहिजे.
किती आहे ना ते?
थोडकीच असेल ना, थोडक्यात मजा येते, तर मजा येते.
थोडकी असेल ना तेवढे चवीने खातील.
असं असं वाटलं पाहिजे की परत खावं, असं नाही वाटलं यायला कंटाळा आला.
हां, पण ते चिकन जास्त असलं ना की खायचं कसं मन करत नाही.
एकदा हे कोंबडी आहे आज तुला एकदा इथं भाजलेली होती, कशी राहिली हो कोंबडी होती.
तिकट मीठ टाका अजून एक.
एकदा इथं दोन कोंबडी भाजली होती, दुसऱ्या दिवसाला इथंच होते.
आता हे कसं मसाला लावून आहे ना थोडा वेळ ठेवून देऊ, म्हणजे व्यवस्थित त्याला मसाला आतपर्यंत लागतील.
हा.
कसला कलर आला बघा, एकदम लाल लाल भडक. हो हो, व्यवस्थित असा लागला पाहिजे मसाला.
अरे बापरे.
अरे बापले, इकडे भाचा आणि भाची दोघं पण आलेत रेसिपी बघायला. आम्ही काय करता होती.
छान छान केलंय सांग.
हा
चिकन चार
बोल.
छान छान खाणार ना तू?
चिकन.
खाणार काय?
खाणार बोल. बोल, जोरात बोल.
तुझं नाव सांग, नाव सांग, नाव सांग तुझं.
साई सचिन ऐकले.
हा साई, जोरात बोल.
काय काय काय
साई सचिन ऐकले.
हा मी खाणार.
काय आवाजच नाही आला. तुझं काय नाव?
खाणार तू तंगडी खाणार काय रे?
जान्हवी सचिन राजने.
तंगडी खाणार?
राजने. Okay okay.
लाटताच कशाला, असं असं कशाला करतस?
मोबाईलवरती बघशील आता, मोबाईल येशील तू रा.
हां, आता मोबाईलवर येईल. बरोबर झाला ना मसाला?
मसाला बरोबर आता.
लाल लाल.
परफेक्ट एकदम. आणि कलेजी आपण सेपरेटली भाजून खाऊ ना.
त्या तिला मसाला लावला त्याला.
हे
सलीने भाजायची का याच्यात भाजायचं रे?
सली पाहिजे.
चला मसाला लावून तर झाला आहे, आता बाकीची तयारी करू. आपल्याला थोडा जाळ पेटवायला लागणार आहे, त्यासाठी जरा लाकडं इकडे तिकडे जरा जमा करावं लागतील.
ती बारकी बारकी साला आलो तिथले.
आणि पाऊस पडला आहे ना तर लाकडं पेटताना मुश्किल आहेत. चला भाऊजीने मस्त मसाला वगैरे लावला आहे. आपले मेंबर बघा, इकडे आकाश पण आहे, इकडे शिर्यादा पण आहे, अजून बाकीचे यायचे बाकी आहेत. इकडे घराच्या मागे आजचा पार्टीचा प्लॅनिंग इकडे घराच्या मागे झाला आहे.
झाल्यावर या बोल.
म्हणजे घराच्या जवळ असलं की कसं काय लागलं की लगेच घेता येतं. काय बोलतो आकाश?
हा, नंतर मग घेऊन वरती जाऊया.
हां चला, हां चला सेटअप लावलेला आहे. काठी अजून खाली ठोकायला पाहिजे, अजून जाऊ द्या खालती. फक्त आपल्याला कोंबडी आहे ना वरती त्यात फक्त अशी उभी राहिली पाहिजे, त्यासाठी फक्त आपल्याला काठी पाहिजे. आणि ही पत्रावळी लावलेली आहे, कारण चिकन वगैरे जर पडलं ना तर पत्रावळीमध्येच पडेल.
हा काय दुसरी
आणि इकडे घेतलेला हा डब्बा, आपल्याला त्याच्यावरती हा डब्बा उलटा मारायचा आहे, म्हणजे कसं आणि बाहेरून त्याला धग लागला पाहिजे, मग आतल्या आत आपली कोंबडी आहे ना बॉईल होईल एकदम.
दुसरी पाहिजे. थांब, कोंबडी बांधायला लागत एकदम.
हां, अजून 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 ठोक.
अजून ठोका तोडा नाही इथं वरती जरा.
जरा जरा कोंबडी जी आहेत ना टांगा बांधाव्या लागणार आहेत, दोन्ही एकत्र बांधा, दोन्ही.
अशा कुठं बांधताय? एकत्र थांब थांब जरा जरा.
चला पाय तर व्यवस्थित बांधून घेतलेले आहेत.
कोयती कुठं?
हां, त्याचे बंद तोडायला लागतील.
नाही, वरात निघाली वाटते.
बाकीवरून ओके, पूर्ण मानेच्या इथून ते हां ओके.
ते यायला पाहिजे बांध वरती.
आणि वरती पाहिजे तर बांधून ठेव जरा, खालती सटकला नाही पाहिजे.
दे मगाचं कुठं आहे तर
चला कोंबडीला तर व्यवस्थित बांधून घेतलेली आहे. बघा सेटअप रेडी झालेला आहे, म्हणजे सगळा मसाला गेलेला आहे त्याला. आता व्यवस्थित मसाला पण लागेल,
सुटेल बघ तो सगळा एकदम पाणी अर्धा नाही.
सुटणार नाही ना आकाश?
सुकायला पाहिजे बांधले पडतंय.
चांगलं.
ते बॉईल होतो व्यवस्थित त्यामध्ये.
पाणी घे ना.
आता टच नाही झाली पाहिजे, इकडे तिकडे जरा हे करून घ्या. ओके ओके, चला डब्बा राहिलेला आहे. आता साईडने ना असे जरा आग पेटू, असे उभे उभे लाकडे लाव.
उभे उभे लाव उभे. बारकी बारकी आणली तू, बारकी बारकी आणली.
पहिले खाली लाव ना छोटे.
आणायला लागतं.
चला जरा लाकडं वगैरे लावून घेऊया. काहीतरी असं भुरभुर असं जळणारं पाहिजे, भुरकन. हे लाकडं तर बरंच टाईम जळत राहतील.
मजा नाही करायला.
चला एवढा सगळा पातेरा आणलेला आहे आंब्याचा. आता हा एवढा हे बराच होईल याच्यावरती. व्यवस्थित एकदा पेट धरला ना.
क्रॉस लावले काय?
नाही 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 बरोबर आहे. ते आता डब्बा हलवू नका फक्त.
डबा आलो फक्त अलगद ते.
हां, वरती टाकलात तरी चालेल याच्यावरती. आणि या काट्या बिट्या आहेत ना जरा व्यवस्थित पेटत राहतील जास्त टाईम, बराच टाईम पेटतील जरा.
हॅलो. हा गुढी गुढी कशी उभी करता?
ह्यांनी तर सालपाटा पण आणला नाही.
गुढी नव होली
<laughs> पोपटी पोपटी टाईप.
पोपटी मारते आहे.
हा टाकून द्या असं वरून, वरून सोडा असं खाली.
बिनसल्याचा सवाल नाही, तर बिनसल्याच्या डोक्यात कोणी घातला ना ते पण असू शकतं.
हां
ठीक आहे.
चला आता होळी पेटवायची. एकदा पेट धरला ना मग काय प्रश्नच नाही, कारण ते जरा ओलसर आहे, जरा पाऊस पडला आहे ना त्याच्यामुळे.
म्हणजे कशावरून कशावरून
एकदा पेट धरला ना मग काय टेन्शन नाही आपल्याला. हे बघा आता चांगलं पेट घेतला नाही, कसं ह्या साईडने पण जरा पेटला पाहिजे.
आता इकडून पण भेटला ना, पत्ता सगळीकडून कोंबडीला धग लागला पाहिजे मेन.
झालपाड आणली त्याची.
हा कोण आला घेऊन? काय घेऊन आलाय?
एवढा टाइम कसा काय?
आता तर आले
चांगलं हे करा एकदम.
हे बघा सगळीकडून पेट घेतली आता. आता व्यवस्थित शेकणार, असा धग लागला पाहिजे त्याला पत्र्याला. इकडे अनिल पण आलाय, नवीन मेंबर ॲड झालाय, अजून यायचे बाकी आहेत.
काय केलं मोबाईलला?
जसा जसा शेकेल तसा पब्लिक वाढत जाईल.
मोबाईलला काय केलं?
हे बघा असा धग लागला पाहिजे, सगळीकडून पेटलाय आता.
आला होता पाऊस संध्याकाळी,
पण असं नाही ना पहिल्यांदा कधी केलेलं, फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम झाली.
चला बघूया शेकते कशी ती बघू. किती टाइम झाला? 10 मिनटं झाली ना?
अर्धा तास होते.
अर्धा तास तरी, पण अर्धा तास पण भरपूर होईल रे, कारण पत्रात आपला ना कोंबडी लगेच शेकेल आतमध्ये.
हा, होऊ दे अर्धा तास. नाही नाही, ते आपण पोपटी लावतो ना त्याच टाईपने, पण ते अर्धा तास ठेवावं लागतं.
हां हां, पण ते कसे मडक्यात असते ना, हा पत्रा आहे, पत्रा कसा जास्त.
पोपटी लावलेली मी आहे व्हिडिओ माझ्याकडे.
हां <laughs>
पोपटीचा एक्सपिरियन्स आहे लावायचा. पोपटी लावू दोन मडकी लागली
पोपटी ते थंडीमध्ये यायचं पोपटी लावायला.
आमच्याकडे पण
हा
दोघांनी पकडा दुसरी साईड ना.
चला आता बघूया आतमध्ये कोंबडी शेकली का.
शेपाचा
हे काठी गरम असते. हो माय गॉड, जबरदस्त झाली हा, एक नंबर झाली.
आता आता बरोबर शिकली. थांब फोटो काढतो तुला, फोटो पाठवतो.
तशीच उचल.
हे वाट लावला ना.
एक नंबर झाला, कडकमध्ये सगळीकडून शेकलाय चांगला. हे बघा जबरदस्त भारी झाला. आम्ही फर्स्ट टाइम केलेला हा प्लॅनिंग आणि सक्सेस झाला. हा ना रे आकाश? आकाश तर काठीचा पण खातोय, एवढी टेस्ट जबरदस्त लागते. कशी आहे आकाश?
एक नंबर,
हा शेकलाय ना पूर्ण?
एक नंबर
पीस एकदम भारी शेकलाय. हे बघा असं मांस सुटलं ना, चांगला शेकलेला आहे पीस.
झाला.
भारी, एक नंबर झाला काम. शोरमा शोरमासारखं कटिंग कर, कटिंग कर असं व्यवस्थित.
हे ते पोरग्याला
दिलं दिलं
नाही नाही घेऊन जा अजून.
कोण पप्याला?
दिलं दिलं ना मला एक पीस.
हा दिला दिला पीस दिला, पॅकेट दिला त्याला.
मग
हे बघा मांस एकदम शेकलेला आहे चांगला.
तुम्ही खा, तुम्ही खा.
आम्ही खातो रे, तुम्ही खा ते.
हा नाही शेकलाय चांगला.
आता शकला आकार शेत आहे शकलं त्याला. त्याला उभा करून कापून कापून असं काढतात ना, तसा काढा पाहिजे.
<laughs>
असा कट करतात बघ.
हात हात
तर तो तसाच कापतोय.
ते कापशील पण ग्लास मध्ये पलटी करशील.
ए थांब म्हणते बोलून
होय मी आला दिसतंय की का?
नाही का
नाही ते नाही घेते.
ओ
ग्लास दिसत.
गरम गरम एकदम. असे गरम गरम खायला चांगलं लागतंय का?
त्याच्यात नाही दिसत आहे.
हा?
हे मस्त शिजलाय.
भारी.
एक नंबर.
एक नंबर.
चव कशी आहे?
एकदम जब्बर.
आपण जे सळीमध्ये आपण जे बघ
एक नंबर. सळीने बनवतो त्यापेक्षा डिफरंट आहे हे, कारण हे आपण फक्त आगीमध्ये
काय
त्याला बॉईल केलं.
बॉईल झाले फक्त त्या डब्यामध्ये.
फक्त बॉईल झाले, असं शिजवलेलं नाही आहे आपण.
हम्म.
रोस्ट. त्यामुळे टेस्ट वेगळी आहे. रोस्टेड येतात ना जसे, ती आगीवर नाही, कोळशावरचं वेगळी टेस्ट येते, हे रोस्ट केलेलं वेगळी टेस्ट येते.
आणि आगीवरती नाही ते शेकलंय, एकदम बॉईल झालंय. वा.
म्हणून प्रत्येकाची बोलतात ना ती पद्धत बनवायची चिकन, सळीमधून टाकणं वेगळी, या डब्यात बनवणं वेगळी, मडक्यात बनवणं वेगळी, त्याप्रमाणे ही डिफरंट काहीतरी.
हा. हम्म. हा. फर्स्ट टाइम आम्ही ट्राय केलेलं होतं असं हे डब्यामध्ये काहीतरी, पण चांगलं झालं. या तुम्ही पण खायला.
हा आमचा शोरमावाला.
शोरमावाला कटिंग भारी करतोय.
उचल तू टाकायचं नाही.
चला मस्तपैकी रेसिपी वगैरे झाले आणि आम्ही मस्तपैकी खाल्लेली पण. आणि फर्स्ट टाईम असं काहीतरी आम्ही ट्राय केलेलं जे सगळ्यांनाच आवडलं. कारण आमच्या इकडे आहे ना, आम्ही जेव्हा पण आम्ही करतो ना ते सळीमध्ये चिकन वगैरे टाकून आहे ना असं फ्राय करतो. पण ह्या टायमिंगला काहीतरी बोललो वेगळं करूया, पण पूर्ण सगळ्यांना आवडलं आणि मस्त सगळ्यांनी फिनिश पण केलं. काय भाऊजी आवडलं?
छान झालं, छान एकदम आयटम.
मस्त झालं एकदम.
हां
आणि भाऊजीने सगळा मसाला वगैरे लावलेला, मस्त झालं एकदम.
हां.
चला, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. मला एक छोटीशी हेल्प आहे तुमच्याकडून. तर चला हा व्हिडिओ थांबूया इथेच, भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.